महत्त्वाची बातमी, त्रिभाषा समितीचे अध्यक्ष narendrajadhav राज ठाकरेंना भेटणार आहेत. महत्त्वाची आणि मोठी अपडेट, त्रिभाषा समितीचे अध्यक्ष narendrajadhav राज ठाकरेंना भेटणार असल्याची माहिती आहे. आता या भेटीमध्ये नेमकं काय चर्चा होते याकडे सुद्धा लक्ष असेल. त्रिभाषा समितीचे अध्यक्ष narendrajadhav हे राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. ही भेट कधी होते हे सुद्धा पाहावं लागेल आणि या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा होते, ही भेट निर्णायक ठरते का याकडे सुद्धा लक्ष असेल. आणि या संदर्भात आणखी अपडेट करून आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्या सोबत आहेत. श्रेयस, ही भेट नेमकी कधी होती आहे?
खऱ्या अर्थाने ही भेट आज सकाळी अकरा वाजता होते. अकरा वाजता narendrajadhav जे समितीचे अध्यक्ष आहेत ते मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट शिवतीर्थावर येऊन घेणार आहेत. ही सगळ्यात महत्वाची भेट आहे, कारण आपण बघू शकतो तर हिंदी सक्तीचा विरोध करून आता त्याच्यासाठी सहा महिने उलटले आहेत, पण आम्ही हिंदी सक्ती होऊ देणार नाही ही भूमिका मनसेची देखील आहे, उद्धव ठाकरेंची देखील आहे. त्यामुळे ही भेटीत आता कुठे ना कुठे निर्णायक ठरते का, कारण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या पहिल्या दिवसापासून या पूर्ण वादावर बोलले की मी होऊ देणार नाही. अनेकदा दादा भुसे पण येऊन भेटले होते, अनेक लोक येऊन भेटले होते, तरीही मनसे अध्यक्ष राज ठाकरे हा निर्णय आपण राहू देणार नाही, चालू देणार नाही असं सांगण्यात आलं. मात्र आता narendrajadhav यांच्या भेटीमध्ये काय दिसतंय, काय तोडगा निघतोय का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. श्रद्धा, आपल्याला बघावं लागेल, कारण तीन भाषा सूत्री समितीने आता दोन महिन्यापासून हा संपूर्ण अहवाल सादर केला आहे. या अहवालात अनेक गोष्टी आहेत. या गोष्टीमध्ये हिंदी सक्ती होऊ शकते का लहान मुलांसाठी याचा पण विचार केला गेला आहे. हा विचार जो आहे तो मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना ते दाखवणार आहेत का, आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे दाखवल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे याच्यावर काय उत्तर देतात, काय वक्तव्य करतायत हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे त्रिभाषा सूत्राचा सगळ्या निमित्तानं ही सगळ्यात महत्वाची भेट आहे जी narendrajadhav आज सकाळी अकरा वाजता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतात.
श्रेयस, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.